Hey hello everyone, welcome to my vlog. आफ्टरनूनचं timing आहे, काम वगैरे सगळं काही आवरून झालेलं आहे. निशाताईंच्या इथं बसले होते तर तेवढ्यात पार्सलवाल्या काकांचा फोन आला, म्हणले की पार्सल आलेलं आहे तुमचं. तर सो मग पार्सल आणायला बाई आणि मी गेले आणि निशाताईंच्या इकडेच ओपन करत होते. बाईयाला बॉटल मागवली होती, तर बाईयाची एक्साइटमेंट होती की बघायचं होतं त्याला कशी आलेली बॉटल काय वगैरे. मग त्याच्यासमोरच ओपन करूयात म्हटलं, तर मग अशी काहीशी बॉटल ओपन वगैरे केली. बॉटल आली होती, छान आलेली. मी मागवला होता खरं तर पिंक कलर, पण हावाला कलर आलेला आहे. तर सो म्हटलं जाऊ दे, मरू देत आता का, म्हणजे छान चांगला दिसत होता हा कलर पण, पण तरी पिंक पाहिजे नव्हती, तरी थोडासा मूड ऑफ झाला. पण निशाताई म्हटलं जाऊ देत आता, आली, हा कलर पण छान दिसतोय. तर अशी काहीशी बॉटल वगैरे, पाईप वगैरे सगळं आलेलं आहे. 2 लिटरची बॉटल आहे, कारण की पाणी माझं आहे ना बिलकुलच जास्त पिऊन होत नाही दिवसात. तर म्हटलं तेवढंच बॉटल आणली की एकदा भरून ठेवली की आपलं त्याच्यातलं पाणी पित राहायचं, मग त्याच्यामुळे जास्त. आणि डॉक्टरनी स्पेशली जास्त करून पाणी प्यायला सांगितलेलं आहे, तर सो त्यामुळे म्हटलं मागूयात बॉटल. आणि मग त्याच्यानंतर खूप ऊन पण होतं, बोर होत होतं खूप. तर मग बाईयाला म्हटलं जा तुम्ही रस घेऊन या. असा थंडगार उसाचा रस वगैरे आणलेला, त्याच्यात छान मग बर्फ वगैरे टाकून असं काही रस पेलो आम्ही. रस पिऊन झाल्याच्या नंतर मग काय करायचं काय करायचं, खूपच बोर होत होतं आम्हाला. तर म्हणून मग ठरलं की रानात जाऊयात, स्वयंपाक करूयात छान असा. मग असं काहीसे एवढे जण आणि कॅमेरामॅन सोनू, तर असं काहीसं आम्ही सगळेजण गेलो. काय आता चुलीवर स्वयंपाक करायचा म्हटल्यावरती भांड्यांना माती लावणं ह्या गोष्टी सगळ्या आल्याच. मग भात ऑलरेडी शिजवून घेतला आधी, मग नंतर भाजीचं तेल तापायला ठेवलं, मग नंतर वाटण वगैरे टाकलं, त्यात मसाले वगैरे सगळं असं. आणि मग तिकडं रानात खाली कैऱ्यांचे झाडं वगैरे, तर मग या दोघांना तिकडं कैऱ्या आणायला पाठवलेलं गणूभाऊजीन परी, ते इकडं काय साईडला बसलेले. अशी आपली भाजी उकळत होती. भाजी तर तुम्ही बघू शकता, ही भाजी बनवलेली आपण, भात वगैरे रेडी सगळं. भाकरी मी थापत होते, निशाताई भाजत होत्या. छान अशा कुरुम कुरुम भाकरी झाल्या होत्या, छान मस्त जेवण झालं एकदम. आणि रानात जे जेवायची पार्टी करायची वगैरे एकदम वेगळाच फील असतो तो. तर घरी आले, हर्षललाही डबा आणला होता, त्यांचं जेवण वगैरे झालं. मग नंतर म्हटलं येतोच जरा आता. मग ते काही गेम वगैरे खेळतात टाकेखाली जाऊन, तेही गेले. मग नंतर मी पण आपल्या बाई आणि त्यांच्यासोबत बाहेर बसते, तर मीही गेले बाहेर बसायला. तर असं होता आपला आजचा दिवस. Good night, bye bye.